19 मे रोजीच्या पहाटे 3 वाजता पुण्यात झालेल्या अपघाताचे अनेक पडसाद उमटले आहेत, ज्याच्यावरून हे सगळं प्रकरण तयार झालं. त्या वेदांत अग्रवाल याने 2 पबमध्ये दारू पिली होती अशी माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. पुण्यातील hotel Trillion security private limited आणि Panchsheel infrastructure Marriott suite black या दोन्ही हॉटेलमध्ये त्याने आपल्या मित्रांसोबत दारू पिली होती. त्यानंतर त्याच्या जवळ असलेल्या पोर्श कारने दुचाकीवरून जाणाऱ्या इतर दोघांना उडवलं. या घटनेनंतर त्याला पोलिसांनी वेकेशन कोर्टासमोर हजर केलं आणि कोर्टाने वेदांतला जामीन मंजूर केला. त्यानंतर संपूर्ण राज्यभर प्रकरण पसरलं आणि वेदांतच्या जामिनावर चर्चा होऊ लागली. वेदांत हा अल्पवयीन असतानाही पबमध्ये एंट्री कशी दिली हा मुद्दा समोर करत पोलिसांनी वर नमूद केलेल्या दोन्ही पबवर कारवाई केली. दोन्ही पबचे मालक प्रल्हाद भुतडा, सचिन काटकर आणि संदीप सांगळे यांना पोलिसांनी अटक केली आहे. कल्याणी नगरमध्ये घडलेल्या अपघातातील आलिशान कार ही विना नोंदणी रस्त्यावर धावत होती. मध्यधुंद अवस्थेत गाडी चालवली, गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि रस्त्याने जाणाऱ्या दुचाकीला वेदांतने मागून धडक दिली. या प्रकरणात वेदांतला जरी जामीन मिळाला असला तरी त्याचे वडील vishal agarwal याला पोलिसांनी पकडलंय. त्याचं कारण होतं वेदांतने दिलेला जबाब. वेदांतने पोलिसांना दिलेल्या जबाबात असं म्हटलं आहे की वडिलांनीच मला ही कार चालवण्याची मुभा दिली होती. अल्पवयीन असताना आणि गाडीचं रजिस्ट्रेशन झालेलं नसतानाही वडिलांनी त्याला गाडी चालवायला दिलीच कशी, या प्रश्नावरून वेदांतचे वडील विशाल अग्रवालवरही गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. आता या अपघातानंतर vishal agarwal नेमके कोण आहेत, त्यांचा व्यवसाय काय आणि त्यांची संपत्ती किती आहे याबद्दल अनेक प्रश्न विचारले जात आहेत. या अपघाताच्या घटनेनंतर विशाल अग्रवालने स्वतःला आणि ज्याने अपघात केला त्या वेदांतला वाचवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. राजकीय पाठबळाचाही वापर केला. मात्र समाजाचा रोष पाहून अग्रवालच्या मदतीला कोणीच आलं नाही. अखेर जामीन मिळालेल्या वेदांत अग्रवालला पुन्हा ताब्यात घेण्यात आलं आणि बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आलं. बाल न्याय मंडळाने वेदांत अग्रवाल याला 5 जून पर्यंत बाल सुधारगृहात ठेवण्याचा निर्णय घेतला आणि त्या दरम्यान वेदांत अग्रवाल हा अल्पवयीन आहे की नाही हे तपासण्याचे आदेश मंडळाने पोलिसांना दिले आहेत. दुसरीकडे vishal agarwal याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता थोडं vishal agarwal याच्या कुटुंबावर नजर टाकू. सुरुवात ब्रह्मदत्त अग्रवाल पासून करू. ब्रह्मदत्त अग्रवाल हे पुण्यात आले आणि त्यांनी व्यवसाय बांधणीला सुरुवात केली. ब्रह्मदत्त अग्रवालांना 4 मुलं, सुरेंद्र अग्रवाल, राम अग्रवाल, विनोद अग्रवाल आणि महेंद्र अग्रवाल. महेंद्र अग्रवाल यांचं निधन झालंय तर उरलेल्या 3 मुलांमध्ये विभागणी झाली. 3 पैकी 2 मुलांकडे म्हणजेच राम आणि विनोद यांच्याकडे ब्रह्मा ग्रुपची प्रमुख समजली जाणारी ब्रह्मा कॉर्प ही कंपनी आली, तर सुरेंद्र अग्रवाल यांच्याकडे ब्रह्मा रियालिटी अँड इन्फ्रास्ट्रक्चर he company आली. पुढे ब्रह्मा कॉर्प या कंपनीचा कारभार राम अग्रवालांचे चिरंजीव अजय अग्रवाल सांभाळू लागले, तर ब्रह्मा रियालिटी अँड इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचा कारभार vishal agarwal यांनी सांभाळायला घेतला.
आता vishal agarwal यांच्याबद्दल व्यावसायिक माहिती समोर आलेली नाहीये, मात्र त्यांचे काका चालवत असलेल्या ब्रह्मा कॉर्प बद्दल माहिती समोर आली आहे. पुण्यातील बांधकाम व्यवसायातील आघाडीवर असलेल्या ब्रह्मा कॉर्प या बांधकाम उद्योग समूहाचे प्रमुख राम आणि विनोद अग्रवाल आहेत. ब्रह्मदत्त अग्रवाल यांनी स्थापन केलेल्या या उद्योग समूहांमध्ये अनेक कंपन्या आहेत. या समूहाचे वडगाव शेरी, खराडी, विमाननगर भागात अनेक गृहप्रकल्प आहेत. पुण्यातील Le Meridien hotel, residency club यासारखी मोठी बांधकामे या कंपनीने केली आहेत. तर ब्रह्मा रियालिटी अँड इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीची जबाबदारी सुरेंद्र अग्रवाल यांच्याकडून vishal agarwal यांच्याकडे आली. vishal agarwal यांना आलिशान गाड्यांचा शौक होता. कल्याणीनगरमध्ये झालेल्या अपघातातील गाडी हा त्याचाच एक भाग आहे. नंबर आलेला नसताना, गाडी रजिस्टर नसतानाही ती गाडी मुलाला देणं आणि मुलाचे शौक पुरवणं यामुळेच दोन कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि आता बापलेक पोलिसांच्या ताब्यात आहेत. आता विशाल अग्रवालला अटकेची चाहूल लागल्यानंतर त्यांची पोलिसांपासून लपवण्याचीही बनाव केला होता. अपघात झाल्यानंतर vishal agarwal हा फरार झालेला. आपली स्वतःची एक गाडी मुंबईच्या दिशेने तर दुसरी गाडी गोव्याच्या दिशेने पाठवली आणि vishal agarwal हा त्याच्या मित्राच्या गाडीतून छत्रपती संभाजीनगरच्या एका हॉटेलमध्ये लपला होता. पोलिसांना चकवा देण्यासाठी त्याने हे सगळं केल्याचा प्रकार नंतर उघडकीस आला. विशाल अग्रवालने स्वतःचा फोन बंद करून इतर माहितीसाठी दुसरा नंबर सुरू ठेवला होता. पण CCTV फुटेजच्या मदतीने पुणे गुन्हे शाखेच्या पथकाने विशाल अग्रवालला 20 मेच्या मध्यरात्री शोधून काढलं. या प्रकरणामुळे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन संबंधितही अनेक गोष्टी समोर येऊ लागल्यात. सुरेंद्र कुमार अग्रवालांनी आपल्या भावासोबतच्या संपत्तीच्या वादामध्ये छोटा राजनची मदत घेतली होती अशा बातम्या आता समोर येऊ लागल्यात. अपघातामध्ये मृत झालेले दोघेही मध्य प्रदेशच्या जबलपूरमधले आहेत. तरुणाचं नाव अनिश अहुदिया आणि तरुणीचं नाव अश्विनी कोष्ठा असं आहे. हे दोघेही गेले 8 वर्षांपासून पुण्यात राहतात. अपघात झाल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यासाठी दोघांचे कुटुंब पुण्यात आलं होतं. त्यांनी आरोपीला ताब्यात घेण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाला केलं आहे. हे दोघेही IT क्षेत्रात काम करत होते. आपल्या मित्रांसोबत एका हॉटेलमध्ये जेवल्यानंतर कल्याणीनगर भागातून नगरच्या दिशेने प्रवास करत होते. संबंधित घटना घडल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ पुण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि पुण्यातील अपघातासंबंधी सर्वांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. हा गुन्हा कलम 304 अ नसून कलम 304 नुसार गुन्हा नोंदवण्याचे आदेश फडणवीसांनी दिले आहेत. तसेच आरोपी हा अल्पवयीन असला तरी 16 वर्षांवरील आरोपी असल्याने त्याच्यावर वयस्कर म्हणून कारवाई करण्यास मान्यता मिळावी अशी मागणीही पोलिसांनी केली आहे. त्यामुळे बाल हक्क मंडळाच्या आदेशाच्या विरोधात वरच्या न्यायालयात दाद मागणार असल्याचंही देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं आहे.
घटना घडल्याच्या काही तासात आरोपीला जामीन मिळाल्यामुळे कसबा पेठचे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी येरवडा पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं. पुणे पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेचा निषेध व्यक्त करत पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये घडलेल्या अपघाताला दिवसेंदिवस वेगवेगळी वळणं येऊ लागलेत. त्यातच या मुद्द्यावरून राजकीय मंडळींनीही आपला आवाज उठवायला सुरुवात केली आहे.